ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरात उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. यात्रा कालावधीत मानकरी आणि नंदी ध्वजधारक यांच्यासाठी महत्त्वाचा मानला जाणारा बाराबंदी पोशाख शिवण्यात कुदळे कारागीर बंधू व्यस्त असल्याचे चित्र आहे.
ಬಿಜಾಪುರಕ್ಕೆ ನಾ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದೇನೆ, ಹೊಂಟೀನಿ. ಹಲೋ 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 ಹಲೋ, ಹಾಂ, ಹೇಳ.
काय हे तुम्हाला ही हे दिले.
सदरचा पोशाख हा सिद्धेश्वर महाराज परिधान करत असे, त्यामुळे या पवित्र पोशाखाला यात्रा कालावधीत अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हा पोशाख परिधान केल्यानंतरच यात्रेत नंदीध्वज पेलण्यात येतो. तसेच मानकरी पालखी देखील हा पोशाख घालून यात्रेच्या विधीमध्ये सहभागी होतात. हा पोशाख शिवण्यासाठी कारागिरांना 2 ते 3 तासांचा अवधी लागतो. यासाठी पांढरे शुभ्र खादी कापड आणि धोतर यांची आवश्यकता असते. दरम्यान याबाबत कुदळे यांनी सांगताना आमच्या पिढीकडे हा पोशाख शिवण्याचा मान असून आमच्या पिढ्यानपिढ्या या पवित्र सेवेमध्ये कार्यरत असल्याचे सांगितले. एकंदरीत ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरात यात्रेची लगबग सुरू झालेली दिसून येत आहे.
सदाशिव कुदळे. आमचे आई आजोबापासून आम्ही शिवत आहे बाराबंदी. वडील, आजोबा आणि मी, आमचे भाऊ गुरुनाथ कुदळे हे शिवत आहे. ह्या वर्षी रेट गेल्या वर्षीचे तेवढंच घेतलेलं आहे. 950, 1000, 900, म्हणजे माणसं बघून बाराबंदी कापड आणि शिलाई दोन्ही मिळून, कापड शिलाई दोन्ही.